Ladaki Bahin योजनेच्या 8व्या हप्त्याची प्रक्रिया सुरू झाली. राज्य सरकारकडून 3500 कोटी बँकांना वर्ग करण्यात आले आहेत. जिल्ह्यात हप्ता सुरू झाला. लाडकी बहीण योजना जी घोषित केलेली होती त्याच्या निधी वितरणाची सुरुवात आजपासून होणार आहे. 4 ते 5 दिवसांमध्ये टप्प्याटप्प्याने या लाभाचे वितरण केले जाणार आहे. महिलांना आजपासून म्हणजे पहिल्याच दिवसापासून लाभ वितरित होणार आहे. असंच उद्या, परवा आणि आणखीन पुढचे 2 दिवस ते 4 दिवस रोज महिलांना लाभ जिल्ह्यामध्ये हप्ता सुरू झाला, पण लाडक्या बहिणींसाठी 2 नवीन नियम करण्यात आलेले आहेत. आता ज्या माता भगिनींना मूलबाळ आहे त्यांच्यासाठी एक नवा नियम लागू केला आहे. लाडक्या बहिणींसाठी मुलांचा एक नवा नियम आला आहे. आता तुम्हाला किती मुलं आहेत यावरून तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता मिळेल किंवा नाही हे ठरणार आहे. आता किती मुलं असल्यावरती हप्ता मिळेल आणि किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही हे तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. अजितदादा पवार यांनी संकेत दिलेले आहेत. दुसऱ्या नियमाअंतर्गत ज्या माता भगिनींना 8वा हप्ता पाहिजे त्यांना 4 कागदपत्रसुद्धा जमा करावे लागतील, KYC करावं लागेल. ज्या लाडक्या बहिणी हे 2 नियम पाळणार नाही त्यांना 100% फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. 10 जिल्ह्यांमध्ये वाटपाचे आदेश दिलेले आहेत. बहिणींना मॅसेज येणार, कोणत्याही क्षणी मॅसेज येणार, पण तुम्हाला अजूनही मॅसेज आला नसेल तर कदाचित तुम्हाला या 2 नियमांमध्ये तुम्ही बसले नसणार. हे 2 नियम ज्या बहिणी पाळणार नाही त्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. ज्या माता भगिनींकडे 4 चाकी वाहन असेल त्यांच्यासाठी सुद्धा एक आनंदाची बातमी असून आता होळीनिमित्त साडीचं वाटप सुद्धा सुरू झालेलं आहे. 24 लाख बहिणींना साडी वाटप होणार आहे, साडी मिळणार आहे. हे देखील व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे. पण 2 नियम कोणते आहेत? आता मूलबाळ असेल तर तुमच्यासाठी नवा नियम आलाय, ज्याचे संकेत अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत. सोबत आता 2 नियम आणि 4 कागदपत्र ज्या माता भगिनी जमा करणार नाही त्यांना फेब्रुवारीचा हप्ता मिळणार नाही. आज लाडक्या बहिणींसाठी 3 महत्त्वाच्या बातम्या आल्या, ज्यातील 2 थोड्या धक्कादायक आणि एक आनंदाची बातमी आहे. आज लाडक्या बहिणींना कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये आणि 12 बँकांमध्ये पैसे जमा होणार याची यादी देखील जाहीर झालेली आहे. ती यादी पुढे दाखवणारच आहोत. पण 2 कागदपत्र कुठली ज्या फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी लागणार आहे, हे जर तुम्ही जमा केले नाही, हे नियम पाळले नाही तर तुम्हाला 100% हप्ता मिळणार नाही. संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. जर तुम्हाला मूलबाळ असेल तर तुम्हाला किती मुलं असल्यावरती हा हप्ता मिळणार आहे आणि मिळणार नाही हे सुद्धा तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. बघा, लाडक्या बहिणींना होळीनिमित्त साडी देखील मिळणार आहे. 24 ते 25 लाख महिलांना साडी देण्याचं नियोजन ठरलेलं आहे. साडी मिळवण्यासाठी एक यादीसुद्धा आलेली आहे. त्या यादीत नंबर लावण्यासाठी काय करायचं आहे हेही व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे.
बघा, दोन नियम कोणते आहेत, कशा पद्धतीने 8वा हप्ता आपल्या खात्यामध्ये वर्ग होणार आहे, सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वात प्रथम जिल्ह्याची यादी जी आहे ती बघूया. पण त्याचबरोबर बघा, अजितदादा पवार काय म्हटले होते की ज्या महिलांना दुसऱ्या कुठल्या योजनेचे म्हणजे राज्य सरकारच्या काही योजना असतील त्यांचे जर पैसे मिळत असतील, पण अशाही काही महिला आहेत की ज्या घरकाम करतात, एक दुसऱ्यांच्या घरी धुणी भांडी करतात किंवा इतरही कामं करतात, तर त्यांना पैसे मिळत नाही आणि म्हणून त्या महिलांसाठी ज्या खूप कमी पैसे कमावतात किंवा ज्यांचं उत्पन्न जे आहे ते दर महिन्याला 20,000पेक्षा कमी त्यांच्या घरामध्ये पैसा येतो, तर अशा महिलांसाठी ही योजना जी आहे ती राबवण्यात येत आहे आणि त्याच्यामुळे त्या महिलांना हा लाभ जो आहे तो मिळाला पाहिजे. त्याचबरोबर दोन अपत्य त्या महिलेला असली तरच त्यांना लाभ द्यावा असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. आता बघा, ही यादी जी आहे ती वाढत चालली, नंतर 7 लाख, 10 लाख, 15 लाखांपर्यंत देखील आकडा जाऊ शकतो. त्यामुळे आता अपात्र यादीमध्ये आपलं नाव जर येऊ द्यायचं नसेल तर आता तुम्हाला नियमांचं पालन करावं लागेल. तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी हप्ता भेटणार? सगळ्यात आधी आपण जिल्ह्यांची यादी घेऊया आणि नंतर किती मुलं असल्यावर 8वा हप्ता मिळणार आणि साडी कोणत्या महिलांना मिळणार आणि दोन कोणते 4 कागदपत्र जमा करावे लागतील ते पाहूयात. सगळ्यात आधी जिल्हा पहा, पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्याची सगळ्यात मोठी लोकसंख्या आहे, नागपूर जिल्ह्याची देखील लोकसंख्या आहे आणि ठाणे जिल्ह्यातील देखील लोकसंख्या जास्त आहे. बऱ्याच महिलांच्या कमेंट येत आहेत की आम्हाला पैसे अजून मिळाले नाही, तर बाकीच्या माता भगिनींना पैसे मिळणार आहे, पण विशेषतः नागपूर असेल, पुणे, छत्रपती संभाजीनगर असेल, अमरावती असेल तर इथे पैसे मिळणार आहेत. 2 दिवसांच्या आत पैसे वाटप जे आहे ते सुरू होणार आहे. आणि बघा, 2 मुलं असल्यावरती 8वा हप्ता जो आहे तो मिळणार आहे. एक मुलगा एक मुलगी असो किंवा दोनही मुलं असो, महाराष्ट्रातील महत्त्वाचे जे जिल्हे आहेत तर त्यामध्ये पैशांचं वाटप सुरू झालेलं आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी लागणार आहे, नंबर तुमच्या जिल्ह्याचा कधी लागेल ते महत्त्वाचं आहे. कारण काय होणार आहे, जो विदर्भ आहे, मराठवाडा आहे, त्याचबरोबर नागपूर विभाग, तर या 3 विभागांमध्ये आणि 10 जिल्ह्यांमध्ये वाटपाचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये 8वा हप्ता आजच्या आज जमा होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये उद्या जमा होणार हे तुम्हाला सांगणार आहे. पण किती मुलं असल्यावर लक्षपूर्वक ऐका, किती मुलं असल्यावर हप्ता मिळणार नाही, मुलं असल्यावरती हप्ता मिळणार आहे, तर हे ऐकून घ्या. 4 कागदपत्र त्यासाठी लागणार आहे. eKYC देखील करावी लागेल. हे नियम पाळले नाही तर हप्ता मिळणार नाही. लाडक्या बहिणींच्या बँक खात्याच्या संदर्भात देखील एक अपडेट आहे. आधार कार्ड लक्षपूर्वक ऐका, ज्यांचं आधार कार्ड जर बँक खात्याला जोडलेलं असेल तर त्यांना हे पैसे येणार आहे, अन्यथा नाही. ज्या माता भगिनींकडे ट्रॅक्टर व्यतिरिक्त चारचाकी वाहन आहे त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वाची अपडेट आहे. कोणत्या बहिणींना जे आहे ते हे मिळणार नाही. चारचाकी वाहन असल्यामुळे हप्ता मिळेल की नाही तर समजेल, पण साडी कोणत्या बहिणींना मिळेल? आता पहा, सगळ्यात पहिली गोष्ट आहे की सोशल मीडियावर ज्या अफवा येतात, चुकीच्या गोष्टी सांगितल्या जातात, त्यांच्यावरती विश्वास ठेवू नका. स्वतः आदितीताई तटकरे म्हणालेले आहेत की महिलांसाठी हे पैसे आवश्यक आहे, त्यामुळे त्यांना कितीही मुलं असू द्या, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा दिलाच गेला पाहिजे. किती मुलं असल्यावरती हप्ता द्यायचा याच्याबद्दल अजितदादा पवार काहीतरी बोलले होते, पण ते विचारात न घेता ladaki bahin yojna ज्यावेळेस सुरू केली होती त्यावेळेस ते म्हणाले होते की आम्ही बऱ्याचसा विचार केलेला आहे की ज्या एका घरामध्ये 2 महिलांनाच हप्ता द्यायचा, ज्या माता भगिनी 2च अपत्य आहे तर अशा माता भगिनींनाच हप्ता द्यायचा. बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या बोलल्या गेल्या होत्या, पण आता खूप उशीर झाला असल्यामुळे त्यावेळेस अशा गोष्टी ज्या आहेत त्यांची पडताळणी जी आहे ती केली गेली नाही आणि त्याच्यामुळे सर्वच लाडक्या बहिणींना पैसे जे आहे ते देण्यात आले. eKYC आहे तर ही कशा पद्धतीने होणार आणि कोणते कागदपत्र आता लागणार, तर लक्षपूर्वक ऐका. ही जी काही योजना आहे तर या योजनेअंतर्गत आता KYC सुरू करण्याचे जे आदेश आहेत ते सरकारने दिलेले आहे. आता ही KYC करणं दरवर्षी आपल्याला अनिवार्य असणार आहे. यामध्ये काय कागदपत्र सादर करावे लागतील की जी ladaki bahin yojna घेणारी लाभार्थी महिला जी आहे ती हयात आहे किंवा नाही, यासाठी खरं तर रेशन कार्डची जी योजना आहे तर या गोष्टी ज्या आहेत त्या चेक केल्या जाणार आहे. त्याचबरोबर फेब्रुवारीचा म्हणजेच 8वा हप्ता जो आहे तो येत्या 3 दिवसांमध्ये म्हणजे 21 फेब्रुवारी, 22 फेब्रुवारी आणि 23 फेब्रुवारी या 3 दिवसांमध्ये महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. 2100 रुपये जमा होणार आणि त्याचबरोबर या 3 दिवसांमध्येच आपलं अकाउंट जे आहे ते भरून जाणार आहे. तर बघा, मागचे जे सर्व हप्ते आहेत तर ते आपल्याला सर्वच हप्ते 20 तारखेच्या साधारणतः नंतरच मिळालेले आहे आणि म्हणून 21, 22, 23 ह्या ज्या तारखा आहेत तर यांच्यामध्येच आपल्याला फेब्रुवारीचा हप्तासुद्धा मिळणार आहे. त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. आपण जर व्यवस्थितरित्या डॉक्युमेंट सादरीकरण केलेलं असेल, आपल्याकडे चारचाकी वाहन नसेल, तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये असेल, कुणीही व्यक्ती तुमच्या घरामध्ये आयकरदाता किंवा सरकारी नोकरीमध्ये नसेल तर अशा वेळी तुम्हाला 100% या 3 दिवसांमध्ये पैसे जे आहे ते तुमच्या अकाउंटमध्ये वर्ग करण्यात येणार आहे. त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता तर आता मिळेलच, पण मार्चचा सुद्धा जो हप्ता आहे तर तो लवकरात लवकर मिळावी याच्यासाठी आदितीताई तटकरे यांनी तरतूद केलेली आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत शेअर करा. धन्यवाद.